नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरात जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून हुतात्मा ऑक्सिजन पार्क प्रस्तावित जुन्या वेशीचं सुशोभीकरण उद्घाटन. खानापुरात सांगली जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून हुतात्मा ऑक्सिजन पार्क प्रकल्पासाठी खानापूर येथे जागेची पाहणी करण्यात आली. स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय शांताराम गुमास्ते यांच्या स्मारक परिसरात वृक्षारोपण, वृद्धांसाठी बैठक व्यवस्था, मुलांसाठी खेळणी, व्यायाम साधने आदींची निर्मिती करण्याचा मानस आहे. मात्र स्मारकाचा ताबा सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असल्याने नगरपंचायतीकडे हस्तांतराची प्रतीक्षा आहे. खानापूर घाट माथ्याचे युवा नेते सुहास नाना शिंदे यांनी जिल्हाधिकारी यांच्यासोबत नगर अध्यक्ष, उपनगर अध्यक्ष, नगरसेवक व नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांची यावर चर्चा झाली. तसेच नगरपंचायतीनं ऐतिहासिक जुन्या वेशीचं सुशोभीकरण करून दोन्ही बाजूस तोफांच्या प्रतिकृती बसविल्या असून जिल्हाधिकारी काकडे यांच्या हस्ते यावेळी उद्घाटन करण्यात आलंय. कार्यक्रमात जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार व मुख्याधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. स्वच्छता मोहिमेत योगदानाबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी नगरपंचायत व कर्मचाऱ्यांचे यावेळी कौतुक केले. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, खानापूर हे इतिहास, संस्कृती आणि निसर्ग या तिन्हींचं संगमस्थान आहे. हुतात्मा ऑक्सिजन पार्क केवळ सुशोभीकरणासाठी नसून पुढील पिढ्यांना हिरवेगार आणि आरोग्यपूर्ण वातावरण देण्याचा हा प्रयत्न आहे. स्थानिक नागरिकांचा सहभाग या प्रकल्पाच्या यशात महत्त्वाचा ठरेल असं ते म्हणाले. या कार्यक्रमास नगराध्यक्षा, उपनगराध्यक्षा, नगरसेवक, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर या ठिकाणी खानापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. चला तर मग पाहूयात सह्याद्री न्यूजशी बोलताना काय म्हणाले माननीय सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब अशोक काकडे साहेब. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
आज तुम्ही जो बुरुज उभा केलेला आहे, जे नवीन बांधकाम केलेलं आहे, जे प्रवेशद्वार आपण म्हणतो, अत्यंत देखणं केलेलं आहे, खूप छान केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता ग्रामपंचायतीतून जेव्हा आपलं स्थित्यंतर आता नगरपालिकेत झालेलं आहे, तेव्हा वित्त आयोगाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या या शहराला मिळतो. म्हणून मगाशी आम्ही चर्चा करत असताना जी हे आली त्याच्यात मी आपल्या दोघांना तेच सांगतो की काय करा, इथे आधी जे इथले जे कलावंत मंडळी आहेत, कलाकार आर्टिस्ट लोक आहेत, त्यांची एकदा तुम्ही इथं एक दहा पंधरा वीस लोक असतील जे आर्टिस्ट आहेत, त्यांची एक बैठक इथं आहे, त्यांना सांगा की आपली नगरपालिका कशी असली पाहिजे. त्यानंतर काही स्थानिक लोकांची घ्या, काही व्यापाऱ्यांची पण आणि काही इथे शिक्षणाच्या निमित्ताने म्हणून तिथे शिक्षक आणि बरेच असतात त्यांची पण आणि त्यांची बैठक येते तर मग नगराध्यक्ष किंवा नगरपालिकेमध्ये आपण एक बैठक घेऊ आणि याचा भविष्यकालीन विस्तार कसा झाला पाहिजे, कोणत्या गोष्टीवर आपण भर द्यायचा आहे हे आपण आधी ठरवून घेऊ आणि हा आराखडा आपण दोन हजार एकोणतीस पर्यंतचा तयार करू. तर पुढच्या पाच वर्षामध्ये या नगर परिषदेचा विकास कसा करता येईल की ज्याच्यामुळे इथे आर्थिक संपन्नता पण येईल, लक्ष्मी या इथे येईल आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचं जीवनमान हे अत्यंत सुखाचं आणि समृद्धीचं आहे. तर या दृष्टीने आपण प्रयत्न करू. मला आपल्या दुसरे सांगू इच्छितो की नगरपालिकेचं कामकाज करत असताना हे नागरी भाग आहे आणि हा नागरी भाग म्हणून जर का विकसित करायचा असेल आपल्याला तर त्याचे काही काय म्हणतो थंब असतात, त्याच्यामध्ये अनेक सुविधा या या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये निर्माण झाल्या पाहिजे. म्हणून ऑक्सिजन पार्कची जी संकल्पना आहे ती आपण करत आहोत. मुलांसाठी एक किंवा एक तरी चांगला अद्ययावत बगीचा असला पाहिजे की ज्याच्यामध्ये आपण आपल्या मुलांना घेऊन, आपल्या नातवंडांना घेऊन, नातेवाईकांना घेऊन आपण सांगू शकतो की चला एका दोन तीन तास आपला अतिशय चांगला वेळ जाईल, त्याचं एक नियोजन आपण करतो. आणि तिसरे क्रीडांगणांचं करू. तिथे क्रीडांगण झालं पाहिजे की जिथे आता इथं पी एस आयची तयारी करणारी मुलं असतील, सैन्य दलात जाण्यासाठी मुलं तयारी करत असतील, त्यांना शंभर मीटर चारशे मीटरचं धावण्याचा ट्रॅक मिळाला पाहिजे. या ठिकाणी व्हॉलीबॉलचं ग्राउंड झालं पाहिजे. या ठिकाणी मलखांब, खो खो याची मैदानं झाली पाहिजे, सिंगल बार, डबल बार असे छोटे क्रीडांगण चांगलं विकसित झालं पाहिजे. आणि त्या ठिकाणी मग तुमचा एखादा तालुका ऑफिसर्स क्लब तुम्हाला करता आला तर तोही विकसित करा, कारण तरीच इथे बॅडमिंटनचं कोर्ट येईल, टेबल टेनिस येईल, लॉन टेनिस येईल, ह्या गोष्टी आपण इथं विकसित करता येईल. म्हणजे इथं क्रिकेटचं मैदान करायला पण भरपूर स्कोप आहे. तर अशा पद्धतीने जर का नगरपालिकेने भविष्यात पावलं टाकली तर शहरीकरण इथे अद्याप असे एक चांगलं नाट्यगृह जर का करता आलं तर विट्यावरून सुद्धा बरीचशी लोक येतील किंवा सांगोला वगैरे हा जो सगळा आपला परिसर आहे तिथली लोक इथं नाट्य क्षेत्राच्या निमित्ताने येतील. आणि एकदा बाहेरून लोक आतमध्ये येऊ लागले, एकदा काही इथं पर्यटनाच्या निमित्ताने लोक येऊ लागली तर नक्कीच तुम्हाला सांगतो तुमचं सगळ्याचं उत्पन्न किमान दुप्पट तरी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दृष्टीने जर आपण हे भविष्यकालीन आराखडा दोन हजार एकोणतीस हा पाच वर्षाचा आराखडा आपण तयार करू आणि त्या दृष्टीने दरवर्षी आपण पावलं टाकू. त्याचे आता आपले जगताप साहेब जगताप साहेबांकडे नगरपालिकेचे जे प्रमुख आहेत त्याचे दोन इश्यूज आहेत ते आपण बोललो, ते आम्ही मार्गी लावून देऊ. पण एक नक्की सांगतो, खूप छान वाटतं मला ही इमारत सुद्धा खूप आवडते. खूप वर्षानंतर अशा एका अशा उतरत्या इमारतीमध्ये मी बसलो आणि याचं स्वतःचं एक सौंदर्य आहे. त्यामुळे तुम्ही आता नवीन नगरपालिकेचं आता लगेच तुमच्या डोक्यामध्ये कल्पना चालू असेल, नगर नवीन नगरपालिका चांगली भव्य दिव्य केली तर ती जर का करत असाल
बरेच दिवसापासून चालू आहे. बरेच दिवसापासून चालू आहे नवीन.
पण त्यासाठी नवीन जागा होता.
जागा
कुठे घेतलेला आणि इथे मी तुम्हाला सांगतो, तीनशे मुलांची अभ्यासिका सुरू आहे, जी सकाळी सहा वाजेपासून रात्री बारा पर्यंत चालते.
या की
स्पर्धा परीक्षा, सी ए किंवा वकिली करणारी जे मुलं आहेत किंवा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांसाठी तीनशे मुलांसाठी इथं अभ्यासिका करा. दोनशे तीनशे रुपये चार्ज लावा, पण तरच मुलं आपली शिकतील. कारण घरं आपली छोटी आहे, एक दोन खोल्या तीन खोल्या एवढ्या पुरतीच आहे. आणि त्या दोन खोल्यामध्ये सुद्धा कसं आहे, एखादे आजी आजोबा असतात, ते आजारी असतात, ते तिथेच असतात. घरामध्ये स्वयंपाक खोलीमध्ये अभ्यासाला बसता येत नाही, कारण घरामध्ये स्वयंपाक खोली म्हणजे शेतातून सुद्धा चार पोती पण ठेवलेली असतात. काही जणांचे म्हणजे आपले जे न्हाणी वगैरे सगळी तिथंच असते, धुणी भांडी आपण तिथंच करतो. बाहेरच्या खोलीमध्ये कोणतरी झोपलेलंच असतं, टी व्ही चालू असतो, मोबाईल चालू असतो, पाहुणे येतात ते तिथंच असतात. पाहुणे आल्यानंतर आपल्या मुलाला अभ्यासातून उठून जा रे तू दूध घेऊन ये असं हक्काने आपण सांगतो. आपण कधी पाहुण्यांना सांगत नाही की बाबांनो नंतर या, आमची मुलं अभ्यास करतात. अशा ह्याच्यामध्ये अशा वातावरणात अभ्यास करणारी आपली मुलं जर चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी टक्के मिळतात तर आपण पेढे वाटतो, कारण विपरीत परिस्थितीत मुलं मोठी होत असतात. तर त्यांना जर का तुम्ही अभ्यासासाठी क्षेत्र उपलब्ध करून दिलं, जागा उपलब्ध करून दिली, तर तुम्हाला सांगतो ह्या मुलांची गरुड झेप सगळ्यांना टिपून टाकली एवढी चांगली असते. आणि त्यासाठी त्यांना घरी दोन खोल्या काय पर्याय आहे, पण इथं जर का तुम्ही अभ्यासिका छान करू शकता पर्याय म्हणून, थोडासा नगरपालिकेने त्याच्यामध्ये त्या मुलांना थोडासा अंकुश ठेवण्यासाठी नको ती माणसं मुलं आतमध्ये येऊ नये यासाठी सुद्धा काही चार्ज लावला तरी चालतो. पण त्या पद्धतीने या अभ्यासिकेतून जे मुलं होती ते खानापूरचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात अजरामर करतं. तर त्या दृष्टीकोनातून सुद्धा नियोजन करावं. शिक्षणाचा जो विषय आहे तो बघूयात आपण, तोही करू. आणि तेवढंच तुम्हाला सांगतो इथे की पाण्याची सुविधा फार महत्त्वाची आहे, सगळ्यांना पाणी स्वच्छ मिळालंच पाहिजे. दुसरं आहे दिवाबत्ती आणि तिसरी आहे स्वच्छता. त्या तिन्हीमध्ये आपल्या नगरपालिकेचा कसा विकास होतो. तुम्हाला सर्वांना माझ्या शुभेच्छा. आणि यावर्षी कमान पाहिजे, खूप छान वाटलं. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.